नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. काल 2 जानेवारीला महाराष्ट्र राज्य पोलीस दलाची स्थापना दिनानिमित्त कणकवली पोलीस ठाण्यात पोलिसांचा प्रतिकात्मक गौरव अधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी व्यापारी महासंघाचे कणकवली तालुका अध्यक्ष दीपक बेलवलकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक करंबेळकर, विलास गावकर यांच्या उपस्थितीत कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील यांच्यासहित त्यांच्या सहकाऱ्यांचा गौरव करण्यात आला. माऊली मित्रमंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ, राजेंद्र मनोहर मित्रमंडळ तसेच शालेय मित्रमंडळ, ओम नमो भगवते भालचंद्राय मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ पत्रकार व सर्व मंडळांचे आधारस्तंभ अशोक करंबेळकर आणि मंडळांच्या सदस्यांच्या उपस्थितीत सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील, पोलीस नाईक चंद्रकांत माने, पोलीस कॉन्स्टेबल संतोष शिंदे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अशोक तथा काका करंबेळकर म्हणाले की आपल्या घरातील सणवार विसरून प्रसंगी आपल्या तब्येतीची काळजी न घेता समाजातील घटकांसाठी अहोरात्र झटणारे पोलीस दल आणि सैन्य दल आणि आज 2 जानेवारी हा महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचा स्थापनेचा दिवस असल्याने या दिनाचे औचित्य साधून आपण कणकवली पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक व त्यांच्या 2 पोलीस बांधवांचा आम्ही प्रतिनिधिक गौरव केलेला आहे. गौरव करण्यामागील उद्देश हाच की त्यांच्या निरंतर सेवेमुळे समाज निर्धास्तपणे निर्धोकपणे आपली कामे पार पाडत असतो, निर्धास्तपणे झोप घेऊ शकतो आणि एवढे असूनही आपल्या समाजातून कायम त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही, त्यांना महत्त्व तितकं दिलं जात नाही आणि मग आम्ही नागरिकांना अशी कुठेतरी संधी मिळते, असं कुठेतरी एखादा औचित्य मिळते म्हणून आम्ही त्यांचा गौरव करणं गरजेचंच आहे. आज आम्ही सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचा गौरव केलेला आहे आणि यापुढेही ते अशाच सेवा देतील यांना खात्री आहे. या अशा सत्कारांची त्यांना अपेक्षा नसते, परंतु गरजही नसते, कारण ते प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावत असतात आणि म्हणूनच ते आमचं कर्तव्य ठरतं की आम्ही त्यांच्या मेहनतीची प्रशंसा करावी आणि आजचा दिवस त्यासाठी योग्य दिवस आहे, असं काका करंबेळकर यांनी स्पष्ट केलं. राजेंद्र मनोहर पेडणेकर असे म्हणाले की 2 जानेवारी 1961ला महाराष्ट्र पोलीस दल स्थापन झाले व तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्य पोलीस दलाला आजच्याच तारखेला ध्वज प्रदान केला. या निमित्ताने आम्हाला आज पोलीस दलाप्रती ऋण व्यक्ती करायची संधी मिळाली आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या मित्रमंडळाचे अविनाश गावडे, भगवान कासले, लक्ष्मण महाडिक, प्रसाद पाताडे, बाबुराव घाडीगावकर, सईद नाईक, जमील कुरेशी, हेमंत नाडकर्णी, प्रसाद उगवेकर, सचिन कुवळेकर यांच्यासहित सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.